मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत सामाजिक न्यायाचा उपक्रम आजच्या माध्यमातून सर्व ग्रामपंचायतीने राबवून गावातील प्रत्येक घटक सक्षम करण्यासाठी ग्रामपंचायतने पुढाकार घ्यावा असे प्रतिपादन पंचायत समिती जळगाव जामोद अंतर्गत असलेल्या एकूण अडतीस ग्रामपंचायतींनी आज पंचायत समिती कार्यालयामध्ये ग्रामपंचायतच्या ग्रामनिधीमधून मागासवर्गीय कल्याण पंधरा टक्के निधीमधून समाज मंदिरासाठी कपाट, टेबल, खुर्च्या उपलब्ध करून देताना माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर संजय कुटे बोलत होते. सविस्तर असे की ग्रामपंचायतकडून समाज कल्याणचा पंधरा टक्के राखीव निधी हा मागासवर्गीय व्यक्तींसाठी खर्च करणे अपेक्षित आहे, परंतु बराच अनुशेष बाकी असल्याने ग्रामपंचायतीच्या समाज मंदिरात साहित्य पुरवणे व त्याचा वापर अभ्यासिकेसाठी करणे यासाठी आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे संकल्पनेतून व त्याचे नियोजन गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे यांचे मार्गदर्शनाखाली सर्व सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांचे संमतीने साहित्य वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पंचायत समिती जळगाव जामोदचे प्रांगणात आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे हस्ते तर सर्व सरपंच यांचे उपस्थितीत आयोजन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी रमेश नाईक, रतन नाईक, अरुण पारवे नाईक, देवा दामोदरी, सुनील बोदडे, स्वप्नील गवई, रवी जाधव याची यावेळी उपस्थिती होती. आज वाटप होत असलेल्या साहित्याचे रूपांतर अल्पावधीतच अभ्यासिकेमध्ये करण्याचे आश्वासन माजी मंत्री डॉक्टर संजयजी कुटे यांनी बोलताना दिले. यावेळी गटविकास अधिकारी संदीपकुमार मोरे यांनी ग्रामनिधीमधील योजना, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान योजना, सूर्यघर योजनाबाबत सविस्तर माहिती यावेळी देऊन चोवीस आणि पंचवीस व सव्वीस मधील घरकुले तातडीने पूर्ण करण्याचे आवाहन सुद्धा यावेळी उपस्थित लाभार्थ्यांना केले. तसेच समाज मंदिरासाठी वाटप होत असलेल्या साहित्याचा सदुपयोग ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी यांनी संबंधितांकडून करून घ्यावा असे आवाहन यावेळी केले. यावेळी अडतीस ग्रामपंचायतीचे साहित्य वाटप करताना तेथील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्या गावचे ग्राम रोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच या कार्यक्रमाचे यांनी संपूर्ण नियोजन केले असे संपूर्ण ग्रामपंचायत अधिकारी यावेळी उपस्थित होते.
आता मोरे साहेबांनी म्हटलं की काही ठिकाणी सभागृह नाही, तर माझ्या माहितीप्रमाणे जळगाव तालुक्यामध्ये जे मागासवर्गीयांचे जे सभागृह किंवा जे जागा आहे, ज्यांच्याजवळ जागा आहे, मला वाटतं दोन तीन पर्सेंटच्या वर तर कुठं राहिलेला नाही ज्यांच्याजवळ जागा उपलब्ध आहे. हा जागा नसली समजा उपलब्ध तर मग माझा विषय नाही, पण पाच सहा आले असतील पुऱ्या तालुक्यामध्ये. तर आता त्या जागा उप- उपलब्ध झाल्या किंवा ग्रामपंचायतने काही त्याच्यातून तोडगा काढला तर त्याहीच मागासवर्गीयांचे जे सभागृह आहे ते आपण निश्चितपणे लवकरात लवकर करू. पण पाच सहाच्या वर मला नाही वाटत की पाच सहा गाव त्या ठिकाणच्या विषय, कारण मला तर आठवण आली तर मी स्वतः बोलवून घेतो, अरे तुमच्या गावातलं ते मागासवर्गीयाचं लागेल घेऊन ये म्हणून कागदपत्र. एका इलेक्शनमध्ये सगळं आता मला आता सगळं आता माहीत पडलं. इलेक्शनमध्ये आमच्या बाई.
आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.